वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ वरवडे संचालित माध्यमिक विद्यालय वरवडे येथील इयत्ता सहावी अ चा वर्ग. सहावी अची मुलं खूप हुशार, प्रश्नांची अचूक उत्तरं देतात, ॲक्टिव्ह मुलं आहेत आणि त्यांच्या वर्ग शिक्षिका आहेत अनन्या पावसकर मॅडम. चला तर या वर्गातील मुलांना आपण बाहेर घेऊन थोडेसे प्रश्न विचारूया, पाहूया कसे उत्तरं देतात. आता आपण आलोय इयत्ता सहावीच्या वर्गाच्या जवळ आलो, तो पहा पुढे. अरे वा, सहावी अ चे विद्यार्थी आज अगदी अगदी फ्रेश मनानं मला दिसत आहेत सगळे. हे कोणताही प्रश्न विचारला तरी हे विद्यार्थी आमची लगेच उत्तरं देणार. चला जरा मुलांना प्रश्न विचारूया आपण. बरं विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, आपण ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतोय त्या शिक्षण संस्थेचं नाव काय रे?
सर, मी सांगू?
हा, सांग ना.
वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ वरवडे.
अरे वा, बरोबर आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आपल्या संस्थेचं नाव सगळ्यांनी म्हणा बघू. शिक्षण संस्थेचं नाव सांगितलं. या शिक्षण संस्थेनं बांधलेली शाळा आहे, त्या शाळेमध्ये आपण शिक्षण घेतोय, त्या शाळेचं नाव काय आहे? हा, सांग ना.
त्या शाळेचं नाव माध्यमिक विद्यालय वरवडे.
माध्यमिक विद्यालय वरवडे, बरोबर आहे. आता मला सांगा, आपल्या संस्थेच्या एकूण किती शाळा आहेत रे?
सर, मी सांगू?
हा, सांग.
आपल्या संस्थेच्या दोन शाळा व एक कॉलेज आहेत. माध्यमिक विद्यालय वरवडे प्रमुख शाळा व भागशाळा खंडाळा व एक कॉलेज आहे.
बरोबर आहे, दोन शाळा आहेत, पण एक कॉलेज पण आहे. त्या कॉलेजचं नाव काय आहे रे?
सर, मी सांगू?
हा, सांग ना तर.
श्रीमती पार्वती शंकर बापट कनिष्ठ महाविद्यालय वाटद खंडाळा.
बरोबर आहे. मित्रांनो, आपण ज्या शिक्षण संस्थेमध्ये आता शिक्षण घेत आहोत त्या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कोण आयुष?
सर, कैलासवासी नानासाहेब विचारे.
कैलासवासी नानासाहेब विचारे. कैलासवासी नानासाहेब विचारे आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून ही वरवडे गावामध्ये शाळा उभी राहिली आणि आज या शाळेचा बघता बघता काय झाला, वटवृक्ष झाला. अनेक विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहे, शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. त्यानंतर मला विद्यार्थी मित्रांनो सांगा, आत्ता आपल्या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत?
सर, आपल्या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विचारे आहेत.
डॉक्टर राजेंद्र विचारे आहेत, बरोबर आहे. सगळ्यांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कोण आहेत?
सर, मी सांगू?
अरे वा, तर श्री जगताप सर, बरोबर आहे.
श्री जगताप सर.
मुख्याध्यापक बघितले आपण, पण आपल्या शाळेचे पर्यवेक्षक कोण आहेत? अरे वा श्रेया.
श्री पाटील सर.
श्री पाटील सर, बरोबर आहेत. शाळेचे पर्यवेक्षक कोण आहेत? श्री पाटील सर आहेत. मुख्याध्यापक बघितलं, पर्यवेक्षक झालं, पण आपलं पालकत्व वर्षभर ज्यांनी स्वीकारलं आहे ते आपल्या वर्गाच्या वर्गशिक्षिका कोण आहेत?
सर, आमच्या वर्गाच्या वर्ग शिक्षिका सौ अनन्या पावसकर मॅडम आहेत.
अनन्या पावसकर मॅडम आहे, बरोबर आहे. आपल्याला हे सगळं माहीत पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेमध्ये जे शिक्षक सगळे आहेत तुम्हाला शिकवतात, ते सर्व तुम्हाला समजतं का रे?
हो. शाळेतील सर्व शिक्षक आम्हाला समजेल असे शिकवतात.
अरे वा, म्हणजे तुम्ही त्यांचं शिकवणं ऐकता व्यवस्थित आणि अभ्यास करता, बरोबर? तुमची शाळा तुम्हाला आवडते का रे विद्यार्थी मित्रांनो?
आमची शाळा आम्हाला खूप आवडते.
का आवडते रे? कोण सांगेल? बिनधास्त बोला, चुकू द्या. कोण सांगेल का आवडते?
सर, शाळेत प्रकल्प वगैरे होतात आणि
बरोबर आहे, प्रकल्प राबवले जातात. आणखी
हो, सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम,
सांस्कृतिक कार्यक्रम होतात, आणखी
वेगवेगळे खेळ घेतात.
खेळ घेतात. त्याचबरोबर अभ्यासाचं काय सांगाल? आपलं परीक्षा घेतात,
परीक्षा घेतात सरावासाठी.
चांगले चांगले निबंध लिहायला सांगतात.
बरोबर आहे, शाबाश. म्हणजे तुमच्या परीनं सगळं शिक्षक या ठिकाणी घेत असतात आणि म्हणून ही शाळा तुम्हाला खूप आवडते. मित्रांनो, आपण आपल्या शिक्षण संस्थेची, आपल्या शाळेची माहिती घेतली. आता आपण माहिती घेऊया आपल्या देशाची. आपल्या देशाचं नाव आहे भारत, ज्याला आपण इंडिया म्हणतो. आपल्या सर्वांना आपल्या देशाबद्दल अभिमान आहे. त्या देशाची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. सांगा बघू, आपल्या देशाचे राष्ट्रपती कोण आहेत?
सर, मी सांगू, आपल्या देशाचे राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मूजी आहेत.
हा, द्रौपदी मुर्मू जे आहेत, बरोबर आहे. आपल्या देशाचे उपराष्ट्रपती कोण आहेत?
सर, मी सांगू, आपल्या देशाचे उपराष्ट्रपती माननीय CP Radhakrishnan हे आहेत.
हा, CP Radhakrishnan हे आहेत, बरोबर आहे. ज्यांची नव्यानं नियुक्ती झालेली आहे असे CP Radhakrishnan हे आपल्या देशाचे उपराष्ट्रपती आहेत. देशाचा कारभार सांभाळणारे आपले माननीय पंतप्रधान, त्यांचं नाव काय आहे रे?
सर, त्यांचे नाव माननीय श्री नरेंद्रजी मोदी आहे.
नरेंद्रजी मोदी आहे. शाबाश मुरारी, बरोबर आहे. आपल्या देशाचे महनीय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी आहेत. देशाचा कारभार अतिशय सुरळीतपणे ते आता चालवत आहेत आणि म्हणून आपण या ठिकाणी त्यांची माहिती या ठिकाणी घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या राज्याचे राज्यपाल कोण आहेत?
सर, मी सांगू, माननीय श्री आचार्य देवव्रत.
आचार्य देवव्रत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत?
तर मी सांगू, देवेंद्र फडणवीस.
हा, माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्याचबरोबर राज्याला दोन उपमुख्यमंत्री लाभले आहेत. त्यातले पहिले उपमुख्यमंत्री कोण?
माननीय जी एकनाथ शिंदे.
माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब हे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, जे पूर्वी मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत. त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री कोण गार्गी?
माननीय श्री
अजित पवार सर.
बरोबर आहे, अजित पवार साहेब हे देखील आपल्या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आहे. त्यांच्याकडं अर्थमंत्रीपद देखील आहे. आता आपण शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेतो, पण या शिक्षणाचा कारभार सांभाळणारे राज्यामध्ये एक मंत्री आहेत. त्या शिक्षण खात्याचे मंत्री कोण?
सर, मी सांगू?
हा, सांग ना.
आपल्या शिक्षण मंत्र्यांचं नाव आहे दादासाहेब भुसेजी.
बरोबर आहे, दादासाहेब भुसे जे शिक्षण मंत्री आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत?
सांगू?
हा, सांग ना.
माननीय डॉक्टर उदयजी सामंत.
माननीय डॉक्टर उदयजी सामंत हे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्याचबरोबर आपल्या या जिल्ह्याचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कोण आहेत?
सर, मी सांगू? आपले शिक्षण अधिकारी माननीय एकनाथ आंबोकर सर आहेत.
हा, उत्कर्ष. बरोबर आहे, एकनाथ आंबोकर सर जे आता नव्यानंच हजर झालेले आहेत शिक्षणाधिकारी म्हणून, ते या ठिकाणी आपल्या शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी म्हणून काम पाहत आहेत. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत?
सर, मी सांगू? आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय एम देवेंद्र सिंह आहेत.
बरोबर, एम देवेंद्र सिंह. मित्रांनो, आपण सगळी माहिती घेतोय, अतिशय छान उत्तर दिले, जोरदार टाळ्या वाजवू सगळ्यांसाठी. एवढी छान प्रश्नांची उत्तरं देतात आणि चेहरे बघा तुमचे कसे, ते चेहरे जरा हसरे ठेवा, म्हणजे चेहऱ्यावर तेज पाहिजे ना. खूप अभ्यास केलेला आहे तुम्ही, चांगली चांगली उत्तरं दिलीत आहेत. असाच अभ्यास पण भविष्यात पूर्ण करायचा आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. चला तर मग आपण राहिलेली माहिती घेऊया. मला सांगा, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कोण आहेत?
सर, माननीय श्री नितीन बगाटे साहेब.
हां, सांग ना. बरोबर आहे, माननीय श्री नितीन बगाटे साहेब. बघा किती जोशात त्यांना उत्तर दिलंय. नितीन बगाटे साहेब हे आपल्या जिल्ह्याचे अतिशय कर्तव्यदक्ष असे पोलीस अधिकारी तिथं कार्यरत आहेत. त्याचबरोबर आपण आता आपल्या गावाकडे वळूया. ज्या गावामध्ये आपली शाळा आहे त्या गावाचं नाव काय रे?
वरवडे.
सबाश, वरवडे हे आपल्या गावाचं नाव आहे. मग या वरवडे गावामध्ये जे सरपंच म्हणून काम पाहत आहेत ते कोण आहेत? हा, सांग ना वीरा.
माननीय श्री विराग पारकर.
माननीय श्री विराग पारकर साहेब हे सरपंच म्हणून आहेत. नुसते ते सरपंच नाही आहेत, तर आपल्या शिक्षण संस्थेवर देखील ते कार्यरत होते. त्याने अतिशय चांगलं काम केलेलं आहे, आपल्या गावाचं ते कारभार सांभाळत आहेत. त्याचबरोबर आपल्या गावचे पोलीस पाटील कोण आहेत? हां,
माननीय श्री विजय जोशी.
माननीय श्री विजय जोशी. वरवडे गावात तसे दोन पोलीस पाटील आहेत, परंतु या ठिकाणी विजय जोशी हे देखील काम बघत आहेत, पाहत आहेत बघा. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आता मला सांगा, तुम्हाला आता मित्रांनो, तुम्ही प्रश्नांची उत्तरं अचूक दिलेली आहेत. काही विद्यार्थी थोडंसं बोलताना अडखळले, पण ठीक आहे, चुकत चुकत आपण सगळ्या गोष्टी शिकत असतो. आपण शिकण्यासाठी आलेलो आहोत, आपण विद्यार्थी आहोत, त्यामुळे आपण चुकणार, पण चुकत चुकत आपल्याला काय करायचं आहे? शिकायचं आहे. तर आत्ता मला विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सांगायचं आहे की तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचं रे?
आता बघा, प्रत्येक विद्यार्थ्यानं सांगितलं, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला इंजिनियर व्हायचं आहे, मला वकील व्हायचं आहे, मला शिक्षक व्हायचं आहे, मला शेतकरी व्हायचं आहे, मला मोठा अधिकारी व्हायचा आहे, मला आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे, मला सैन्यामध्ये जायचं आहे, मला देशाचं रक्षण करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहेत, पण केव्हा? जर तुम्ही मन लावून अभ्यास केलात तर. आणि म्हणून तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, ही शाळा म्हणजे पवित्र ज्ञानमंदिर आहे आणि या पवित्र ज्ञानमंदिरामध्ये तुम्हाला ज्ञान घेऊन खूप मोठं व्हायचं आहे. तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे ती भविष्यात नक्की पूर्ण होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला मन लावून काय करावं लागेल? मग माझी शाळा, माझी शाळा.